नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज पुन्हा एकदा वंचित बहुजन आघाडीचा अपमान झाला आहे. होय, म्हणजे वंचित बहुजन आघाडी याचा अर्थ वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष आणि सर्वेसर्वा म्हणूयात आपण PrakashAmbedkar, ॲडव्होकेट PrakashAmbedkar यांचा पुन्हा एकदा अपमान झाला आहे. आणि माझं म्हणणं आहे की हे ठरवून चाललंय. होय, हा अपमान ठरवून होतोय. खरं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी PrakashAmbedkar यांचं ऋणी राहिलं पाहिजे किंवा त्यांचे आभार मानले पाहिजेत की ज्यावेळी ठाकरे एकटे पडले त्यावेळी PrakashAmbedkar त्यांना साथ दिलेली आहे, त्यांच्यासोबत आलेले आहेत. पण PrakashAmbedkar यांचं महत्त्व वाढू नये याच्याकरता आघाडीचे इतर सदस्य, ज्याच्यामध्ये प्रामुख्याने SharadPawar आहेत, SharadPawar आणि काँग्रेस हे वंचितचं महत्त्व कमी कसं होईल ठाकरे गटातलं याच्याकडेच लक्ष ठेवून आहेत. आणि म्हणूनच वारंवार ते आघाडीत वंचितला घेण्यासाठी टाळाटाळ करतायत, कारणं सांगतायत. तुम्ही हा व्हिडिओ बघा, तुमच्या लक्षात येईल की ठरवून कसं चाललंय. सुषमा अंधारे, त्यानंतर PrakashAmbedkar आले, त्यानंतर आत्ता किरण माने आले. म्हणजे सुषमा अंधारे आणि किरण माने हे दोन्ही नेते हे आंबेडकरवादी चळवळीतले मानले जातात. आणि त्यामुळे जर @UddhavThakare यांना किंवा SharadPawar यांना म्हणूयात आपण, असं वाटत असेल की हे दोन नेते आपल्याकडे आल्याने वंचित जर आपल्यासोबत नसली तरी काही बिघडणार नाही, बघा हा एक मुद्दा आहे. त्यामुळे अनेक बैठकांमधून आघाडीच्या बैठका झाल्या, पण त्यावेळी वंचितला बोलावण्यात आलं नाही किंवा वंचितच्या बाबत काहीच ठरलं नाही. जागांचा फॉर्म्युला ठरत नाहीये, वंचितला किती जागा मिळणार सांगता येत नाहीये. आणि SanjayRaut काहीतरी पत्रकार परिषद घेऊन फालतू मुद्दे मांडतायत की आमचं सगळं बोलणं झालेलं आहे, आमचं सगळं ठरलेलं आहे आणि प्रकाश आंबेडकरांना सगळं मंजूर आहे. प्रकाश आंबेडकरांनी खरमरीत असं उत्तर देखील दिले राऊतांना, त्यांनी NanaPatole देखील उत्तर दिलंय. एकदा खरगेंकडे पाठवलं, खरगे पत्र पाठवणार आहेत, शेवटी एकदाचं निमंत्रण गेलं, ते देखील ऑनलाईन बैठकीत, त्याच्यातही काही ठरलं नाही. आणि आज आज जी ट्रायडंट हॉटेलमध्ये बैठक सुरू आहे महाविकास आघाडीची महाराष्ट्राच्या, त्या बैठकीसाठी वंचितला निमंत्रण होतं आणि त्यानुसार PrakashAmbedkar यांनी धैर्यवर्धन पुंडकर यांना पाठवलं. धैर्यवर्धन तिथे गेले आणि ते एक तासांनी बाहेर पडले. अर्ध्या बैठकीतून, म्हणजे अर्ध्या बैठकीतून म्हणण्यापेक्षा त्यांना बैठकीत येऊच दिलं नव्हतं, त्यांना एक तासभर बैठकीच्या बाहेर बसवून ठेवलं आहे असा त्यांचा आरोप आहे.
आणि हे अतिशय गंभीर आहे. म्हणजे आपल्याला सपोर्ट देणाऱ्या, आपल्याला आधार देऊ शकणाऱ्या किंवा आपल्याला निवडून आणू शकणाऱ्या एखाद्या पक्षाचा प्रतिनिधी, म्हणजे नशीब आघाडीचं की प्रकाश आंबेडकर नव्हते गेले आणि त्यांची हिंमत झाली नसती बाहेर बसवून ठेवायची. कदाचित प्रकाश आंबेडकरांना यांच्या मूडचा अंदाज असेल किंवा यांच्या वागण्यावरून प्रकाश आंबेडकर हुशार आहेत, चाणाक्ष आहेत, त्यांनी ओळखलेलं आहे की आपण जर गेलो तर कदाचित हा अपमान आपल्याला सहन होणार नाही किंवा हे अपमान करणार असतीलच, म्हणून त्यांनी आपला प्रतिनिधी पाठवला आणि त्या प्रतिनिधींनी बाहेरून जे अपेक्षित होतं तेच सांगितलं. त्यांनी सांगितलं की वंचितचा अपमान केला गेलाय, मला बाहेर बसवून ठेवण्यात आलं, मला कुठल्याही फॉर्म्युलाबाबत काही माहिती नाही, त्यांची कुठलीही चर्चेत मला सामील करून घेतलेलं नाही. गंभीर आरोप येथे. आता याच्याहून अजून एक लिंक सांगतो मी तुम्हाला, म्हणजे वंचितला बदनाम करण्याचं नाम सुरू झालेलं आहे काम ऑलरेडी. वंचितला बदनाम करण्याचं म्हणजे प्रकाश आंबेडकर यांनी स्वतंत्रपणे लढावं किंवा आघाडीसोबत काही अपेक्षा ठेवू नये, किंवा अजून एक पुढचा प्लॅन आहे की त्यांना इतकं तंगवावं, त्यांना इतकं अधीर करावं की आपण देऊ त्या जागा ते घ्यायला मान्य होतील. देऊ त्या जागा म्हणजे एक दोन तीन चार माहीत नाही मला, देऊ त्या जागा. खरं तर प्रकाश आंबेडकर यांनी फॉर्म्युला जो सांगितला आहे तो फॉर्म्युला सगळ्यांना माहिती आहे. तो फॉर्म्युला आहे बारा बारा बाराचा. त्यावर तर काय काय बोलणं झालं नाही, त्यावर काही काम झालं नाही. उलट विविध नेते आघाडीचे विविध विधानं करतायत. तुम्हाला अलीकडचीच घटना सांगतो. NikhilWagle साहेब पत्रकार, त्यांनी देखील वंचितवर टीका करायला सुरुवात केली आहे. म्हणजे इतक्यात NikhilWagle खरं तर पुरोगामी विचारांचे आहेत, आंबेडकरवादी चळवळीला पाठिंबा देणारे आहेत, संविधानाचा आदर करणारे आहेत, आणि असे NikhilWagle आता अचानक प्रकाश आंबेडकर यांच्या विरोधी बोलायला लागलेत म्हणा, किंवा प्रकाश आंबेडकर यांना बी टीम आहे भारतीय जनता पार्टीचे असं उघड सांगायला लागलेत. हे अलीकडचंच आहे. त्यावरून काही वंचितच्या कार्यकर्त्यांनी देखील टीका केली आहे NikhilWagle यांच्यावर की त्यांची सभेला हेलिकॉप्टर कुठून मिळतं, एवढा सगळा खर्च कोण कर करतं प्रकाश आंबेडकर यांच्या सभेचा, त्यांच्या हेलिकॉप्टरचा, असे प्रश्न वागळे साहेबांनी उपस्थित करायला सुरुवात केली आहे. काय सांगते याच्यावरून आपण काय म्हणाल? आपण हेच म्हणाल ना की हे योजनापूर्वक चाललेलं आहे. हे योजनापूर्वक प्रकाश आंबेडकर यांना बाहेर ठेवण्याचं काम सुरू आहे, किंवा मग त्यांनीच कंटाळून आघाडीचा नाद सोडून द्यायचा. कंटाळून आघाडीचा नाद सोडला की मग त्यांना पुन्हा भारतीय जनता पार्टीची बी टीम म्हणून हे लोक ट्रोल करायला मोकळे किंवा बदनामी करायला मोकळे. भारतीय जनता पार्टीची बी टीम म्हणून ही बदनामी करायची आहे काय? कारण मागच्या वेळी देखील एम I am बरोबर वंचित लढली त्यावेळी यांनी हाच आरोप केला होता की बी टीम आहे, आणि आता तेच आरोप पुन्हा करण्याचा हा प्लॅन आहे, हा डाव आहे किंवा ही योजना आघाडीच्या नेत्यांनी आखलेली आहे. @UddhavThakare, दुर्दैव आहे तुमचं.
दुर्दैव म्हणेन मी, विनाशकाली विपरीत बुद्धी होता असं की माणसाची मती चालत नाही किंवा त्याचा साथीदार जो असतो संगत सोबत, शरद पवारांची संगत आहे, असंगाशी संघ तो केलाच पूर्वी आणि महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं त्यावेळेच तो असंघाशी संघ झाला आणि त्यातून पुढचा विनाश समोर आलेला आहे. शरद पवारांना कधीच दलित ऐक्य मानवलं नाही, कारण त्यांना माहिती आहे की दलित ऐक्य झालं तर आपल्या नेतेपदाला काही किंमत राहणार नाही. म्हणून दलित ऐक्य होऊ नये, दलितांमध्ये फूट कशी पाडता येईल हे रामदास आठवले आणि PrakashAmbedkar यांच्यातल्या मतभेदावरून आपल्या लक्षात येते. मतभेद कोणी सुरू केले, हे मतभेद कसे बळावले, कसे वाढवले गेले. पुन्हा तेच चाललेलं आहे. सुषमा अंधारे आणि किरण माने, तुमची फार मोठी प्रॉपर्टी असं जर तुम्हाला वाटत असेल की ते उद्धव ठाकरे यांच्या सोबत आहेत, ठाकरे गटात आलेत आणि आंबेडकरवादी चळवळीचे नेते आलेत म्हणजे ते टक्कर देतील, वंचितपेक्षा जास्त आपल्याला मतं मिळवून देतील, फार गोड गैरसमज आहे. सुषमा अंधारे कधीच्या नेते आहेत, त्यांना काय अनुभव आहे राजकारणाचा आणि त्यांचा इतिहास सगळा आलेला आहे समोर. किरण माने हे अभिनयात यशस्वी किती आहेत मला माहीत नाही, मात्र ते सोशल मीडियावर नेहमीच काहीतरी समानतेचे विचार लिहित असतात, हरकत नाही, संविधानाचे समानतेचे विचार रुजलेच पाहिजेत, पसरलेच पाहिजेत, पण एकंदरीतच त्यांची लोकप्रियता किती, त्यांचा फॅन फॉलोअर किती, ते स्वतःला जरी अमिताभ बच्चन म्हणून घेत असले किंवा त्यांचे मित्र त्यांना गमतीने अमिताभ बच्चन म्हणत असतील तरी त्यांनी स्वतःला खरोखर अमिताभ बच्चन समजत असतील, बिग बी, तर किती हास्यास्पद ही गोष्ट. तर योजनापूर्वक तुम्ही वंचितचा अपमान करण्याचं टाळा. अजूनही संयम संपलेला नाही असं मला तरी वाटतंय, कारण अजून प्रकाश आंबेडकरांचं विधान आलेलं नाहीये. धैर्यवर्धन यांच्या तक्रारीनंतर किंवा त्यांनी केलेल्या आरोपानंतर, त्यांनी जी अपमानाची तक्रार केली त्यानंतर अजून प्रकाश आंबेडकरांचं विधान आलेलं नाहीये आणि ते विधान आल्यानंतर मग यांची दाणाफाण उडणार, यांची पळापळ होणार एवढं नक्की. भेटूयात नवीन व्हिडिओ कॉमन मॅनसह. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.